आणि नांदेड एक महत्वाची ब्रेकिंग घडामोडे मी रडायला नाही तर लढायला आलोय लोहा मतदार संघासाठी सज्ज आहेत एकनाथ पवार यांचं आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्यावरती टीकास्त्र लोहा मतदारसंघातच मतदार नव्हे आता नांदेड जिल्हाभर लबाड आमदारांची पिचडी विद्यमान आमदार यांना मिळालीच पाहिजे भाजपचे एकनाथ पवार यांचा आमदार चिखलीकर यांच्या शाब्दिक वार आता आपल्याला पाहायला मिळतोय तीस वर्ष सत्ता उपभोगली पण जनतेसाठी काय दिलं असा सवाल देखील एकनाथ पवारांनी केलेला आहे प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचारी जग राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार चिखलीकर यांचे सेवक बनले तर त्यांना माफ केले जाणार नाही असं देखील आता त्यांनी पवारांना थेट आता इशारा दिलेला आहे मतदार संघाची वाट लावणाऱ्यांना आता घरचा रस्ता दाखवण्याची वेळ आली आहे असं देखील या ठिकाणी पवार आपल्याला एकनाथ आता आपल्याला या ठिकाणी भ्रष्टाचाराचे पुरावे आमच्याकडे आहेत लवकरच मोठा भांडापोड होणार आहे गुणवत्तेशी तडजोड नाही लोहा मतदारसंघात आता पहागिक जागा आहे लबाडांचे मुखवटे फाडल्याशिवाय शांत बसणार नाही असं भारत न्यूज मराठी डी शी बोलताना या ठिकाणी देत एकनाथ पवार यांनी एका शिवसेनेच्या तिकिटावर लढवली जवळपास एक नऊ हजार दहा हजाराच्या मतांना दुर्दैवानं आपला पराभव झाला त्याच्यानंतर आता एक वर्षाचा कार्यकाळ जवळपास संपत आलेला आहे तर ह्या कंधारभव मतदारसंघात या येणाऱ्या पाच वर्षाच्या काळामध्ये तुमच्या समोर असं काय आहे की सर्वात मोठी विकासात्मक अडचण आपल्याला कोणती वाटते आणि ती सोडण्यासाठी आपली एक भाजपाचा एक राज्यात आणि केंद्रात समन्वय ठेवून वागणारा नेता म्हणून आपल्याकडे बघलं जातं तर त्या त्या संदर्भात आपली काय भूमिका नमस्कार खर तर लोहा कंदारचा जर विचार केला तर गेल्या पंचवीस तीस वर्षापासून लोहा कंदारला पन्नास वर्ष मागं टाकण्याचं काम इथल्या आताच्या लोकप्रतिनिधीने खरंतर केलं गेलं ही वस्तू तिथे लक्षात ठेवा मी जेव्हा वाड्या वस्त्यावर तांड्यावर गावागावामध्ये जातो आणि तिथलं चित्र बघितो आजही अनेक गावाला जायला रस्ता नाही प्यायला पाणी नाही लाईट नाही चित्र या मतदारसंघातलं आहे आणि मला प्रामाणिकपणानं असं वाटतंय की सारखं जे इतिहासकालीन जे शहर आहे ते संध्याकाळी साडेसहा सात वाजता बंद होते ते शहर हे संध्याकाळी दहा वाजेपर्यंत तिथलं मार्केट चालू झालं पाहिजे याच्यासाठी तर भारतीय जनता पार्टी म्हणून माझा हा पुढच्या काळामध्ये प्रयत्न असणार आहे आणि जे या तालुक्याचं जे लबाड नेतृत्व आहे म्हणजे प्रत्येक वेळा भडंग भाषण करायचं लोकांना खोटं आश्वासन द्यायचं आणि त्या आश्वासनाच्या भोवतीस पंचवीस तीस वर्ष ज्या माणसाने गुरफटून ठेवलं आणि या मतदारसंघाला पन्नास वर्ष मागं ठेवण्याचं काम केलं दुर्दैवानं तो माणूस आज खरं म्हणेल मितकी आज ऍक्सिडेंटली निवडून आलेला ग्रस्त आहे ऍक्सिडेंटली आणि ॲक्सिडेंटली निवडून आलेला माणूस आज या मतदारसंघामध्ये या गोष्टी करतोय की मी या मतदारसंघामध्ये एवढा निधी आणला तेवढा निधी आणला माझं या निमित्तानं प्रश्न आहे लक्षात ठेवा लोकांना किती निधी आणला याच्याशी गरज नाही माझ्या गावाला आज रस्ता झाला की नाही हा महत्वाचा प्रश्न आहे माझ्या गावाला पाण्या पिण्याची सुविधा मिळाली की हा माझा सगळ्यात मोठा प्रश्न आहे माझ्या गोरगरिबांच्या मुलांना चांगलं शिक्षण जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये मिळते की ना हा सगळ्यात महत्वाचा गोष्ट आहे हा विकास खर तर दुर्दैवानं या मतदारसंघामध्ये ज्या माणसाच्या चुकीच्या वागण्यामुळं आज ज्या माणसाला फक्त एकच समजते राजकारणामधून आपल्या स्वतःची उपजीविका करायची कमिशन काढायचं निधी आणला की त्याच्यामधून टक्केवारी करून स्वतःचं कुटुंब जगवायचं याच्याशिवाय ची चिखली करायन कुटुंबाला काहीही जमलं नाही हे खर तर दुर्दैवानं मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं स्थानिक आमदारांच्या बद्दल आपण बोलत आहे ते तीस वर्षापासून जिल्हा परिषदच्या राजकारणाच्या माध्यमातून दोन वर्षे दोन माध्यमात विधानसभेच्या माध्यमातून एक वर्षे जिल्ह्याच्या राजकारणामध्ये खासदार म्हणून त्यांची आपण पिंपरी चिंचवडमध्ये भाजपाचे आहे पण मतदारसंघात चर्चा होते आणि तुमचे विरोधक पुण्याचं पार्सल आहे पुण्यालाच पाठवलं किंवा मग त्यांचा आपण उपभोक्तो मी कसा घेतला असे काही तुमच्याबद्दल वक्तव्य काही लोक मतदारसंघात करतात त्यांना काय सांगा खर तर पाच वर्ष ही मंडळी हेच बोलत होती माझ्याबद्दल मी पुण्याचं पार्सल आहे पुण्याचं पार्सल आहे मी खरतरी या मातीमध्ये जन्मलो माझे आई वडील या गावात राहतात या तालुक्यात राहत आहेत आणि खरंतर मी पोट भरण्यासाठी या ठिकाणी केलो परंतु जी नेते मंडळी मला पुण्याचं पार्सल म्हणून हिनवण्याचं काम करत आहेत मी पुण्याचं पार्सल नाही मी नांदेडचा लक्षात ठेवा आणि या लोह्या तालुक्यातल्या कंदार तालुक्या जन्मभूमीमध्ये मी जन्म, जन्म लक्षात ठेवा आणि माझ्या मनाला दुर्दैवानं असं सा सांगावं असं वाटलं की पंचवीस तीस वर्ष तीस तीस वर्ष तुम्ही या ठिकाणी जिल्हा परिषदेपासून दोन वेळा तीन वेळा विधानसभा असेल त्याच्यानंतर लोकसभा असेल जिल्ह्याच्या राजकारणामध्ये मी स्वतःला एक स्वयंभू समजत आहे आणि या मतदारसंघाला विकासापासून का दूर ठेवला माझा प्रश्न आहे लक्षात ठेवा आणि मी पुण्याहून एवढ्यासाठी या ठिकाणी आलो मी पुण्यावरचं माझ्या राजकारणावरचं मी फुल्ली मारून या ठिकाणी या ठिकाणी एवढ्यासाठी आलो की माझ्या गावातल्या माझ्या मायभूमीच्या माझ्या कर्मभूमीतल्या माझ्या जन्मभूमीतल्या लोकांना आज या विकासापासून ज्या माणसांनी दूर ठेवलेलं आहे त्यांना विकासाचा एक किरण दाखवता येईल का यासाठी खरं तर माझं सगळं आयुष्य सोडून देऊन मी या ठिकाणी माझ्या जन्मभूमीमध्ये गावागावामध्ये फिरतोय आणि मी तुम्हाला आज एकच गोष्ट सांगतोय त्यांना शल्य आहे सगळ्यात मोठं ज्यांनी पुण्याचं पार्सल मानणारा नाही माझं शल्य आहे त्यांना असं वाटलं होतं की विधानसभेची निवडणूक झाली की माझा बाडा बिस्तारा विंगाळवा आणि माझ्या पुण्याच्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी राजकारण करेल पण मी ज्यावेळेस मी पुण्यामध्ये पाच वर्षापूर्वी सहा वर्षापूर्वी या तालुक्यामध्ये या मतदारसंघामध्ये फिरायला सुरुवात केली मी त्याच दिवशी सांगितलं होतं माझ्या आयुष्याचा शेवट सुद्धा या तालुक्यामध्ये होणार आहे लक्षात ठेवा मी माझ्या आयुष्याचा शेवटचा श्वास माझ्या लोहा कंदार आणि नांदेड जिल्ह्यामध्ये घेणार आहे त्यामुळं कोण काय म्हणते याचा मी कधीच विचार नाही कर। करत कारण त्यांना लबाड बोलण्याशिवाय दुसरं काय शिकवलं लबाडाची पी एच डी जर कोणाला मिळाली पाहिजे तर या तालुक्यामध्ये नाहीत या जिल्ह्यामध्ये प्रताप चिखलीकरला लबाडाची पी एच डी मिळाली पाहिजे एवढं लबाड बोलून ज्या माणसानं वर्षानुवर्षे गेले तीस वर्ष या मतदारसंघातल्या लोकांना वेड बनवण्याचं काम केलंय फसवण्याचं काम केलंय आणि आज बघितलं की मध्ये एकेकाळी असंच म्हणत होते एक लाख दहा हजार नाही एक लाख साठ हजार मतं माझ्याकडे आहेत अरे एक लाख साठ हजार नाही आज तुम्ही नशिबानं निवडून आले मी म्हणणार नाही मशीनना निवडून आले काही इलेक्शन आम आमच्या अधिकाऱ्यांच्या फेवरमुळं निवडून आले तर या पुढच्या काळामध्ये सगळ्या निवडणुकीला तुमची जागाही या ठिकाणची मतदारच दाखवणार आहे त्यामुळे ते ज्या आविर्भावामध्ये आहेत आम्ही जिंकलोय अरे मी आजही म्हणतो ना तुम्ही या, या निवडणुकीमध्ये आठ नऊ हजारानं जिंकून सुद्धा आज तुमच्या चेहऱ्यावर आनंदाचा एकही लवलेश नाही हे तुमचा पराभव दाखवते लक्षात ठेवा आणि हा पराभव पुढच्या काळामध्ये चिखलीकर आणि कुटुंबाला निश्चितच पुढच्या काळामध्ये याही पेक्षा भयान पद्धतीनं खर तर पुढच्या काळामध्ये पराभवाला सामोरं जावं लागणार आहे सगळ्या गोष्टी पाहत असताना घडत असताना पुण्याच्या राजकारणामधून थेट विधानसभेमध्ये येत असताना एक ना। जे नाव झालं एकनाथ दादा पवार या नावाचं वले मतदारसंघामध्ये उमटत असताना अस्तित्व दिसत असताना काही राजकीय मंडळी का असं स्टेटमेंट असे की एकनाथ पवार आहेत असं का अरे नांदेडच्या निष्णात वकील असण्याचं तर तुम्हाला माहित आहे कारण तुम्ही शिवाजीनगरच्या सानिध्यामध्ये अगदी मोठे साहेब शंकरराव चव्हाण साहेबांच्या काळापासून ते अशोक चव्हाणांच्या घरी आज या ठिकाणी तुम्ही चहा पाणी देत होते इथला तालुका इथला जिल्हा विसरलेला नाही खर तर मी तर पस्तीस वर्षे भारतीय जनता पार्टीमध्ये काम केलं आणि तुमच्या विरोधामध्ये निवडणूक लढवायची म्हणून मला उद्धव साहेबांच्या शिवसेनेचं उबाटाचं तिकीट घेऊन लढवावं लागलं लक्षात ठेवा मला तर भारतीय जनता पार्टी सोडायची गरजच नव्हती आणि अशोक चव्हाण साहेबांचा प्रवेश हा मागच्या वर्षभरातला काळ आहे आणि मी माझ्या पक्षाच्या नेत्यांच्या विरोधामध्ये माझ्या पक्षाच्या विरोधामध्ये जो जो वक्तव्य करत काही कुठली वकिली करतोय मी भारतीय जनता पार्टीचा एक निष्णात वकील आहे आणि भारतीय जनता पार्टीला जो जो माणूस डॅमेज करायचा प्रयत्न करेल भारतीय जनता पार्टीच्या विचारसरणीला डॅमेज करण्याचा प्रयत्न करेल विचारसरणीच्या त्या व्यक्तीच्या विरोधामध्ये मला काही म्हटलं माझ्या विरोधात काही मला विश्लेषण लावलं मी त्याची चिंता नाही करत कारण मी या पार्टीमध्ये किंवा भारतीय जनता पार्टीमध्ये कोणी दगड मारत होते ना अशा काळामध्ये भारतीय जनता घेऊन काम केलेलं आहे मी काय सत्तेसाठी आज हा पक्ष उद्या तो पक्ष परवा तिसरा पक्ष परवा चौथा पक्ष आणि अभिमानानं सांगायचे की माझ्या आयुष्यामध्ये मी सगळेच पक्ष बदलले हे भूषण तुम्हाला वाटते पक्ष बदलण्याचं तर या मतदारसंघामधल्या लोकांना लबाड बोलून तुम्ही राजकारण करताय तर लबाडाचं राजकारण पुढच्या काळामध्ये संपवण्यासाठी मी या ठिकाणी पायरून उभा आहे लक्षात ठेवा त्यामुळे कोर काय म्हणतंय याची मी चिंता नाही करत एकच गोष्ट विचार करतो की या मतदारसंघामधला जो सर्वसामान्य माणूस आहे जो गरीब माणूस आहे सर्वसामान्य शेतकरी आहे शेतमजूर आहे या सगळ्या माणसांसाठी मला पुढच्या काळामध्ये काम करायचे इथली बेरोजगारी मला संपवण्यासाठी काम करायचे इथल्या वाड्या वस्त्याला तांड्यावर रस्ते चांगले झाले पाहिजे याच्यासाठी मला काम करायचे इथल्या गोरगरींच्या मुलांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे याच्यासाठी काम करायचंय इथल्या गरिबांना चांगल्या हॉस्पिटलच्या सुविधा मिळाल्या पाहिजे याच्यासाठी मी माझं आयुष्य वेचणारा लक्षात ठेवा त्यामुळं खोटं बोलणाऱ्यांनी या मतदारसंघाची जी वाट लावली ते गेल्या तीस वर्षामधलं आज जर चित्र या मतदारसंघाचं बघितलं अत्यंत भयान चित्र म्हणजे कंदारला अंधारामध्ये ठेवण्याचं काम चिखलीकर कुटुंबांनी केलं हे खरं तर डोळ्यासमोर आजही आपल्याला माहित आहे आणि आजही चिखलीकर एवढं खोटं बोलतोय लक्षात ठेवा की मी या कंदारला जोडणारे रस्ते देतो मी कंदारला हायवेवर आणायचं का मी एवढे वर्ष का झोपा काढत होते का तुम्ही आज तुम्हाला दिसते का गडकरी साहेबांची एकनाथ पवारांनी भेट घेतल्यानंतर तिन्ही नॅशनल हायवे कंदारला जोडायचं का मी ज्यावेळेस आदरणीय गडकरी साहेबांच्या मागं लागतोय तुम्ही एकनाथ पवारांनी पत्र दिलं आणि त्याचा पाठपुरावा केल्यानंतर तुम्हाला आज हे चित्र दिसायला लागलं का चिखलीकरांना माझं एकच आव्हान आहे खोटं बोलणं बंद करा खरं बोलून या मतदारसंघातल्या लोकांना दूध का आणि पाणी का पाणी सांगा तुम्हाला जर खरंच या तालुक्यामध्ये एवढा निधी आणला एवढे पैसे आणले तीस वर्षामध्ये हे जर केलं त्यांना माझं आव्हान आहे अर्ध्या रात्री आव्हान आहे तुम्ही आजही माझ्या बरोबर गावागावामध्ये चला वाड्या वस्त्यावर तांड्यावरचं चित्र बघा भयान आणि भीषण चित्र आज चिखलीकरांच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये झालेलं आहे ही वस्तुतिथी आहे लक्षात ठेवा हे डोळ्यासमोर दाखवण्याचं काम पुढच्या काळामध्ये मला या ठिकाणी गावागावामध्ये वाड्या वस्त्यावर तांड्यावर जाऊन हे करावं लागणार आहे आणि तुमच्या कामाचा विकास काम विकास काम केलं म्हणतेच भांडापूर या तालुक्यातल्या या मतदारसंघातल्या लोकांच्या समोर मला करायचं आहे आणि तुम्हाला एवढंच सांगतो कि जा या फसून जी काम के आज की ज्या माणसाने या मतदारसंघामध्ये फसवून जे काम केलेलं आहे लक्षात ठेवा आज त्यांना ऍक्सिडेंटली आमदारकी मिळालेली ऍक्सिडेंटली मी म्हणतोय ते सर्टिफिकेटचे आमदार आहेत आणि वस्तुस्थिती जर बघितली आज या ठिकाणचं मला बी एकसठ बासष्ट हजार मते मिळाली तुम्हाला सत्तर हजार मते मिळाली फार काय तुमचा माझा डिफरन्स नाही आज तुम्ही एका बाजूने म्हणत असाल की मनोजदादा जरांगेच्या मुळे मला मतं मिळाली असतील ठीक आहे मनोज दादा जरांगेच्या मला मतदान मिळालं मी म्हणणार ना करू शकत नाही परंतु या मतदारसंघामधल्या लोकांना तुम्ही नको होतो हेही कटू सत्य आहे लक्षात ठेवा त्यामुळे आज गावागावामध्ये जाणं तिथल्या लोकांना सांगणं की तुझ्या बूथवर किती मतं मिळालीत तुझ्या गावाने माझ्या पाठीमागो उभं नाही राहिलं अरे हे आज तो थोडे थोडे तर मतं मिळालीत पुढच्या पाच वर्षाच्या वर्षभराचा जर काळ बघितला तर मागच्या आमदाराच्या कामाचे तुम्ही नारळ फोडून आज खोट्या पद्धतीनं सांगताय मला दुर्दैवानं सांगावं असं वाटतंय परवा पंचावन्न लाखाच्या कामासाठी कंदार शहरामध्ये कार्यक्रम घ्यावा लागला आज चिखलीकरांच्यामध्ये जर हिंमत असेल गेल्या पाच वर्षापूर्वी दहा वर्षापूर्वी लावलेले अनेक बोर्ड कंदारला आहेत मुस्लिम समाजासाठी त्या ठिकाणी लग्न लावण्यासाठी कार्यालयाची गोष्ट असेल राम मंदिराच्या ठिकाणी राम मंदिराला आम्ही एवढा निधी दिला त्याचं कुठं काम केलं बोर्ड लावण्या एवढं जर तुम्ही जर काम करून जर बिल देऊन जर स्वतःचं कुटुंबाची पोट भरण्याचं साधन जर निर्माण करणार असाल किती दिवस या मतदारसंघामधल्या लोकांना फसवत आहेत तर माझी निम या ठिकाणी लक्षात ठेवा की या ठिकाणं आव्हान आहे या मतदारसंघामधल्या लोकांना आता खोटं बोलण्याचा राजकारणाचा कंटाळा आलेला आहे आणि मी तुम्हाला आज सांगतो लोक ज्या दिवशी लोकांच्या भावनांचा उद्रेक होईल ना त्या दिवशी चिखलीकरांना पळता भुई होईल या मतदारसंघामधलं चित्र आहे बाबतीत विद्यमान आमदाराच्या बाबतीत वसुस्ती सांगण्याचा सा प्रयत्न करताय सांगताय तुम्ही पण महायुतीमध्ये तुम्ही दोन्ही नेते आहात येणारी जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका या स्थानिक स्वराज्य संस्थांची बघ्या निवडणुका जर असंच असेल तुमचं असच असेल दोघांचं तर कसा समन्वय साधणार आहेत आणि कार्यकर्त्याला कसं विश्वासात घेऊन महायुतीच्या विजयाच्या दिशेनं पाऊल टाकणार आहे पहिलं तर मी एकच गोष्ट तुम्हाला चार महिन्यापूर्वी एक गोष्ट, गोष्ट सांगितली होती की नांदेड जिल्ह्यामध्ये काय होईल मला माहित नाही परंतु लोहा कंदार मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी स्वबळावर निवडणूक लढणार आहे कुठल्याही मित्र पक्षाची युती अगदी स्टेट लेवलच्या नेत्यांनी जरी सांगितलं तर या ठिकाणी युती होणार नाही म्हणजे होणार नाही लक्षात ठेवा त्यामुळे ते त्यांना त्यांची ताकद दाखवण्याची तयारी आहे आम्हाला आमची ताकद दाखवायची कोण श्रेष्ठ आहे कोणाची किती ताकद या मतदारसंघामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीमध्ये तर दिसणार आहे लक्षात ठेवा त्यामुळे ते त्यांनी त्यांच्या दृष्टीनं तयारीला राहावं आम्ही आमच्या पद्धतीनं तयारीला राहतोय आणि तुम्हाला एवढंच सांगतोय की खोटं बोलणाऱ्यांच्या बरोबर आम्ही कोणाची युती करू

काय प्रकार आहे काय दादा कस एक गोष्ट आहे की त्यांना एक सवय आहे जेव्हा भारतीय जनता पार्टीमध्ये होती तेव्हा भारतीय जनता पार्टीमध्ये एक कल्ली प्रमाण काम करायचं मीच या पार्टीचा मालक आहे माझ्या पार्टीचं काम हे माझ्या घरातूनच चाललं पाहिजे जे नेते आले ते माझ्या घरीच आले पाहिजे माझ्याशिवाय या पार्टीला काहीच नाही आज तीच परिस्थिती राष्ट्रवादीत आहे आज अनेक राष्ट्रवादीचे वीस वीस वर्षापासून दादाच्या खांद्याला खांदा लावणारे कार्यकर्ते आज रडतायत हे चित्र आहे म्हणजे या पार्टीवर ताबा मिळवण्याचं आपण म्हणतो ना एका जागेवर लोक ताबा मिळवलेलं करू शकतात परंतु एखाद्या संघटनेवर एखाद्या पक्षावर ताबा मिळवायचा आणि मी किती दाखवतोय नंबर वनची गोष्ट अरे नंबर वन कसल्या गोष्टी करताय आज नऊ आमदार आहेत या जिल्ह्यामध्ये नऊ आमदारापैकी पाच आमदार भारतीय जनता पार्टीचे आहेत दोन खासदार या ठिकाणी आहेत मी थोड्याशा मताने पडलो आहे लक्षात ठेवा आज लोह्याची नगरपालिका ही भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आहे आज अशोक चव्हाण साहेबांच्या प्रवेशामुळं नांदेड ज महापालिकेमध्ये खरं तर जिल्हा परिषद आणि महापालिके जर बघितलं तर त्या ठिकाणचं चित्र भारतीय जनता पार्टीच्या बरोबर आहे त्यामुळे नंबर वलची वनगना करून स्वतःच्या नेत्याला खुश ठेवणं आणि स्वतःच्या नेत्याला खुश एवढ्यासाठी ठेवायचं की कदाचित मी कदाचित म्हणतो लक्षात ठेवा म्हणजे यदा कदाचित जर पुन्हा कधी फेरबदल झाला मला कुठंतरी मंत्रिपदाचं मिळेल आणि मंत्रीपदे हे लोकांच्या फायद्यासाठी नाही स्वतःच्या कुटुंबाच्या फायद्यासाठी यांनी तर मंत्रीपद यांना पाहिजे संघाचा विकास नको आहे इथल्या मतदारसंघातल्या सामान्य माणसाला काही मिळालं पाहिजे याच्याशी काही देणं घेणे नाही मी निधी किती आणतोय त्या निधीतला मी टक्का किती खातोय आणि मी गडगंज कसं होतोय तर हे खरतर हे चित्र त्यांना रंगवायचंय यासाठी हा सगळा खटावटोप चाललेला आहे माझ्याकडे पुरावे पुरावे आहेत आहेत लिंबोटी धरणापासूनचे प्रशांत माझे खूप जवळचे मित्र आहेत हे सगळे पुरावे मी जमा करतोय आणि तुम्हाला एवढं सांगतो की पुढच्या काळामध्ये एखादा रोडचं जरी काम जर चालू असेल त्या रस्त्याचं काम हे किती गुणवत्तेचं असेल काय त्याचे स्टेट म्हणजे ज्या पद्धतीनं कामाचं वर्गीकरण केलंय काम की त्या पद्धतीनं काम होतं की नाही हे सुद्धा बघण्याचं काम एकनाथ पवारांच्या माध्यमातून होणार आहे लक्षात ठेवा त्यामुळे या पुढच्या काळामध्ये चोरी कराल तर तुमची चोरी उघडकीस लोकांच्या समोर आणणार त्यामुळं आत्ता म्हणजे ज्या पद्धतीने म्हणतो ना पहारा देणारा ज्यावेळेस एखादा पहारेकरी बसलंय ना या मतदारसंघाच्या कामावर पहारा देणारा डोळ्यामध्ये दे तेल घाऊन आपण हे काम किती क्वालिटीचं चाललेलं आहे किती स्पेसिफिकेशनमध्ये काम आहे आणि किती स्पेसिफिकेशन स्पेसिफिकेशनमध्ये होतंय हे सगळं बघून लोकांच्या समोर तुमचा भांडापोट करण्याचं काम पुढच्या काळामध्ये आम्हाला करावं लागणार आहे त्यामुळं चोरी तुम्ही ज्या पद्धतीनं अनेक मी बघितलं ना पेपरवर बिल आहेत रस्ता कुठं झाला आहे ते पेपरवर झाला आहे अनेक गोष्टी माझ्यासमोरचे उदाहरण आहेत पेपरवर रस्ते झालेले आहेत बिल काढलेले आहेत हे पुढच्या काळामध्ये अशा पद्धतीचं चोर आपण म्हणतो ना जलयुक्त शुभ आज जलजीवनची प्रत्येक गावागावामध्ये झालेली आहेत आज मी खर तर माननीय मुख्यमंत्री साहेबांना पुढच्या आठवड्यामध्ये भेटून मी त्यांना सांगणार आहे या जिल्ह्यामध्ये नव्हे या तालुक्यामध्ये जलजीवनच्या कामाचं वाटोळ केलेलं आहे लक्षात ठेवा अनेक गावातलं चित्र जर बघितलं हार्डली एक, एक पाच दहा गावामधलं तर इथल्या तीनशे गावापैकी पाच दहा गावामध्ये जलजीवनचं काम निश्चित चांगल्या पद्धतीने झालं असेल परंतु जलजीवनच्या कॉन्ट्र कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून करोड रुपयाचं नुकसान करोड रुपयाचा भ्रष्टाचार या तालुक्यामध्ये झालेला आहे यालाही पुढच्या काळामध्ये वाचा फोडण्याचं काम पुढच्या काळामध्ये निश्चितच शासनाच्या माध्यमातून करू दुसरी अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो या निमित्तानं तुम्हाला एवढीच गोष्ट जे जे अधिकारी आमदाराच्या घरचे बगलबच्च्या सारखं जर काम करणार असतील त्यांना मी माझा इशारा आहे लक्षात ठेवा तुम्ही जनतेचे नोकरात सर्वसामान्य शेतकऱ्याला शेतमजुराला गरीबाला न्याय देण्यासाठी शासनाच्या माध्यमातून तुम्हाला ती खुर्ची दिलेली आहे त्या खुर्चीचा जर तुम्ही एखाद्या व्यक्तिगत माणसासाठी जर फायदा करणार असाल तर तुम्हाला पुढच्या काळामध्ये त्रास होईल हे खर तर या निमित्तानं मी आवर्जून तुमच्या माध्यमातून मी सांगतो प्रशासनाचा विषय निघाला की जो जनतेच्याच मनातला प्रश्न होता तर तुम्ही सुरुवात केली तो विषय असाय सार्वजनिक बांधकाम विभाग असेल जिल्हा परिषद बांधकाम असेल और टेक्निकल डिपार्टमेंट कन्स्ट्रक्शनचं कुठले असेल मग त्याच्यामध्ये पंचायत समितीचं तुमचं पाणीपुरवठाच असेल तर जनरली लोकांमध्ये एक चर्चा आहे एखादं काम मागणी असेल किंवा एखादं टेंडर असेल एखादं टेंडर ओपनिंगची प्रोसिजर असेल पर्सनली किंवा एक एखाद्या एका एखाद्या राजकीय नाव घेतलं जाते त्यांच्याकडे जाऊन काय नाही ही ना म्हणूनच मी तुम्हाला सांगितले की जे अधिकारी एस असेल एम असेल जिल्हाधिकारी असतील काय ग्रामसेवक असतील या सगळ्यांची माहिती आपण घेतो त्यांना जर ज्यांना ज्यांना असं वाटतंय की आमदारा माझ्या घरातला आहे तर माझी या निमित्तानं तुम्हाला एक विनंती आहे तुम्ही तुमच्या नोकरीचा राजीनामा द्या त्यांचे कार्यकर्ते म्हणून काम करा कारण तुम्हाला त्यांचे कार्यकर्ते म्हणून काम करायचे जर तुम्हाला जनतेचे जर सेवक म्हणून जर काम करायचं असेल करा तर तुम्हाला जनतेचीच सेवा करावी लागेल मग तो विरोधी पक्षातला असेल माझा जिल्हा परिषदेचा मेंबर असेल एखादा गावातला सरपंच असेल त्यांना जर सांगितल्यानंतर जर काम होत नसेल आणि जर आमदारांनीच सांगितलं तरच जर काम होत असेल तर मी तुम्हाला एवढं सांगतोय अनेकांना या पुढच्या काळामध्ये नोकरीला तरी धो नोकरीतून घरी तरी बसावं लागेल नाही तर आपली स्वतःची बदली दूर कुठंतरी करून घ्यावं लागेल हे चित्र पुढच्या काळामध्ये इथल्या अधिकारांना मी एवढ्यासाठी सांगितलं चुकीच्या पद्धतीनं काम कराल तर याद राखा लक्षात ठेवा काम प्रामाणिकपणानं झालं पाहिजे काम जेवढ्या किमतीचं आहे तेवढ्या किमतीचं काम प्रामाणिकपणानं झालं पाहिजे कामामध्ये जर बट्ट्याबोळ करून तुम्ही चोरी करण्याचा प्रयत्न करत असाल तुम्हाला त्याच पद्धतीनं त्या पुढच्या काळामध्ये आव्हानाला सामोरं जावं आहे केंद्रातील काही